सुसंस्काराचं शिक्षण देणारे आई वडील जग सोडून गेले. त्यांची आठवण कायम स्मरणात राहावी, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, ही भावना जपत निलंगा तालुक्यातील कोकळगाव येथील रहिवासी असलेले पण सध्या सांगली येथे वास्तव्यात असलेले विजयकुमार लड्डा यांनी त्यांचे जन्मगाव असलेल्या कोकळगाव येथील द्रोणाचार्य क्लासेसला विद्यार्थ्यांना आधुनिक काळात शिक्षण प्रणालीचा विचार करून L E D smart T V उपलब्ध करून दिला आहे. विजयकुमार लड्डा हे सामाजिक कार्याचा एक भाग म्हणून आई वडील आणि पत्नीच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी गरजू व गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी मदत व्हावी या उद्देशाने कार्य करीत असतात. कोकळगाव येथील रहिवासी तसेच सध्या सांगली येथे नोकरीच्या निमित्ताने स्थिरावलेले लड्डा कुटुंबीय यांनी सामाजिक कार्याबद्दल खूपच आस्था असल्याने ते नेहमी सामाजिक कार्य करत असतात. गावातील गरजू व गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी L E D smart T V उपलब्ध करून देण्यासाठी द्रोणाचार्य क्लासेसचे संचालक प्राध्यापक कोळी यांनी त्यांना विनंती केली असता विजयकुमार लड्डा यांनी त्यांच्या शब्दाला जागत स्वर्गीय किशनलालजी, स्वर्गीय अयोध्याबाई व स्वर्गीय सौ मंदाकिनी यांचे स्मरणार्थ विजयकुमार लड्डा यांच्या कुटुंबियांकडून द्रोणाचार्य क्लासेसला स्मार्ट टी व्ही भेट दिला. या प्रसंगी क्लासेसचे संचालक द्रोणाचार्य कोळी व विद्यार्थ्यांनी लड्डा कुटुंबियांच्या प्रती आदर व्यक्त करत आभार मानले आहे.